एका जंगलामध्ये एक चिऊताई राहत होती. ती फारच बकबकी होती. तिला मोठमोठ्या बाता मारण्याची सवयच असते.
तुला माहिती आहे का, आज मी किती सारे स्वादिष्ट जेवण घेऊन आले आहे. एका ठिकाणी मेजवानी होती, तिथेच मी गेली होती. एवढं सगळं काही काही खाल्लंय ना, विचारू नको. केक होते, आईस्क्रीम होते आणि अजून खूप काही होतं.
खरंच? कोठे गेली होतीस तू?
अगं, एका श्रीमंत माणसाने मला मेजवानीसाठी बोलवलं होतं, तिकडेच गेलेलो मी.
खोटं बोलू नकोस. मी तुला सुकलेल्या भाज्या खाताना बघितलेले आहे.
हा, तुझ्यासारख्या लोकांशी बोलायला माझ्याकडे वेळ नाही. चल चल, मी जाते, खूप काम आहेत मला.
हिच्याकडे ना लक्ष देऊ नकोस तू. हिला मोठ्यांना भरता करण्याची सवयच आहे.
चिऊताई मात्र आपली बकबक काही थांबवतच नाही. ती सगळीकडे अशाच प्रकारच्या अफवा पसरत राहते.
मी घारीपेक्षाही एकदा उंच उडाली होती, मोठ्या टेकडीवर गेली होती. एकदा कोकिलेने सांगितलं होतं की मी तिच्यापेक्षाही सुंदर असं गाते, माझा आवाज अगदी सुमधुर आहे. मोर पक्षी पण म्हणाला होता की मी त्याच्यापेक्षा सुंदर दिसते. वाघाने मला जंगलाचा पंतप्रधान करायचे ठरवले होते, मी त्याला नाहीच बोलले. एकदा एका गुहेमध्ये मला मोठा राक्षस सापडला होता, मी त्याला मारूनच टाकले. तुला माहिती आहे मी किती किती श्रीमंत आहे? मी हे पूर्ण जंगल विकत घेऊ शकते.
ती सगळीकडे अशीच बकबक करत सुटायची. एके दिवशी त्या जंगलामध्ये एक अतिशय सुंदर असा पक्षी येतो.
हा, किती सुंदर पक्षी आहे ना?
हो, आणि सगळ्यात पेक्षा वेगा देखील आहे. मी डव पक्षी आहे. मला ना चिऊताईला भेटायचं आहे.
खरंच तू मला भेटायला आला आहेस? बघा बघा, मला सगळेच ओळखतात.
अरे पण ऐकून तर घे.
हा हा, किती दूरवरून आला आहे हा मला भेटण्यासाठी. बघा, मी किती श्रीमंत आहे, त्याच्यामुळे दूरवरून लोक मला भेटायला येतात. बघा, हा पक्षी मला भेटण्यासाठी आला आहे.
अरे पण ऐकून तर घे.
हा, आणि माझ्याकडे ना मोठं घर देखील आहे आणि सर्व प्रकारचे खाऊ पण आहे. मी खूपच श्रीमंत आहे.
हा पण परत ये डव, परत ये. त्याला कोणत्याच गोष्टीची गरज नाही आहे. तू आत्ताच्या आत्ता परत ये. अरे ते सर्व ठीक आहे चिऊताई, पण माझं ऐकून तर घे. मी डव पक्षी महाराजांचा राजदूत आहे. मी तुला महाराजांच्या दरबारात घेऊन जाण्यासाठी आलो होतो. ते तुला तेथे राहण्यास एक महाल देणार होते, स्वादिष्ट पदार्थ देणार होते, सर्व प्रकारच्या सुखसुविधा देणार होते. पण आता त्यांनी त्यांचा निर्णय बदलला आहे. तुला ह्या सर्वांची काहीच गरज नाही, तुझ्याकडे तर सगळंच आहे.
आ, नाही नाही नाही, मी मी तर मी तर खोटं बोलत होतो. माझ्याकडे असं काहीच नाहीये हो. चला चला, मी येतो तुमच्यासोबत.
नाही नाही, महाराजांनी तुला घेऊन येण्यास आता नकार दिला आहे. मी जातो.
मग डव तेथून उडून जातो आणि चिऊताई निराश होऊन तिथेच बसून राहते.